नमस्कार सर्वांना. आज कप्स लावून प्रिन्सेसचा ब्लाऊज शिवायला घेऊयात. तर इथं 34 इंचाचा ब्लाऊज आपण शिवायला घेतो आहे आणि कप्सही 34 इंचाचेच घेतलेत. कापड आपण अस्तरचं कापड प्रथम कट करून घेऊया. अस्तरचं कापड डबल फोल्ड करून ठेवलं आहे. आता प्रिन्सेस किंवा साधा ब्लाऊज शिवताना आपण उंचीमध्ये 2 इंच एक्स्ट्रा घेतो. उदाहरणार्थ 13 उंची असेल तर 15, 2 इंच एक्स्ट्रा. इथं गळा बोटनेक घेतल्यामुळे 3 इंच गळा रुंदी व पुढील गळा जेवढा असेल तेवढा घ्यायचा आहे. शोल्डर 3.5 इंच म्हणजे एकूण 6.5 इंच. मुंडा 5.5 इंच. मुंड्याचा बॉक्स करून घ्यायचा आहे. 1 इंचाचा मुंड्याचा आकार द्यायचा आहे. आता 34 इंच म्हणजे 8.5 प्लस 1.5 इंच घ्यायचं आहे आणि इथं 1 इंचातनं मुंड्याचा आकार दिला आहे. इथून 3.5 इंचावर प्रिन्सेसचा आकार घेतला आहे आणि 5.5 इंच अशी रेष मारून घेतली व पुढं 2 इंच एक्स्ट्रा घेतला आहे आणि मुंड्यातून असा आकार दिला आहे. 8.5 प्लस 2 इंच चेस्टचा चौथा भाग आणि खालच्या बाजूला इथं प्रिन्सेससाठी 2 इंच एक्स्ट्रा घेतल्यामुळं पुढंही आपल्याला फक्त पुढच्या बाजूला 2 इंच एक्स्ट्रा वाढवून घ्यायचं आहे आणि इथं अर्धा इंच वरच्या बाजूला फक्त वाढवून घेतलं आहे आणि पुढं पानगळा घेतला आहे. प्रिन्सेसला फ्रंटला आपण कुठलेही गळे घेऊ शकतो. तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर प्रिन्सेसची कटोरी काढायची असेल तर तुम्हाला चेस्टचा 10वा भाग काढावा लागेल किंवा 3.5 किंवा 4.5 इंचावर अंदाजे घेतलं तरी चालतं. आता फ्रंटचा भाग उचलून कट करायचा आहे, कारण फ्रंटला आपण 2 इंच एक्स्ट्रा घेतला आहे आणि खाली फक्त चेस्टचा चौथा भाग प्लस 2 इंच घेतला आहे. बॅक साईडला आपल्याला तेवढंच घ्यायचं आहे. आता कट करून घ्यायचं आहे बॅकचा भाग. दोन्ही भाग एकदम निघतात अशा प्रकारे. आता प्रिन्सेसचा आकार कट करून घ्यायचा आहे. हा मधला भाग निघतो आणि साईडच्या ह्या कटोऱ्या मधला तुकडा कट करून टाकायचा आहे, त्यामुळे पफ छान येतो. आता अस्तरला कटोरी जोडून घ्यायची आहे. इथं कप्स बसवायचे आपल्याला, म्हणून प्रथम अस्तरला कटोरी जोडून घ्यायची आहे. मधल्या भागाला दोन्हीकडे 2 कटोऱ्या आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित टोकाला टोक जोडून डबल शिलाई घेऊन कटोरी जोडून घ्यायची आहे.
आता इथून खालच्या बाजूला आपण 5.5 इंचावर रेष घेतली होती, त्याचा पॉईंट काढायचा आहे. चॉकनी खूण करायची आणि वरच्या बाजूने 9.5 इंचावर चॉकनी खूण करून घ्यायची. आता कप्सचा आपण 4 भाग असा फोल्ड करून घ्यायचा आणि त्याचा मध्य काढून घ्यायचा आहे. बरोबर मध्यावर चॉकनी खूण करायची आहे. आता मेन फॅब्रिकचे हे कटोरे आहेत. मेन फॅब्रिक पण आपण जोडून घ्यायचं आहे. दोन्ही सेपरेट अस्तर आणि कापड सेपरेट जोडून घ्यायचं आहे. आता इथं अस्तर जोडून झालं आहे. खालून 5.5 इंच आणि वरून 9.5 इंचच्या बरोबर मध्यावर जिथं कटोरी जोडतो तिथं चॉकनी खूण करून घ्यायची आहे आणि कप्सचा आपण मध्य काढून घ्यायचा आहे फोल्ड करून तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. आणि तो पॉईंट आणि जिथं आपण चॉकनी खूण केली आहे तो पॉईंट तिथंच आपल्याला कटोरी टाचणीने बसवून घ्यायची. तुम्ही पाहू शकता इथं दाखवल्याप्रमाणे तो पॉईंट आणि हा पॉईंट बरोबर तिथंच मध्यावर ठेवून टाचणीने फिक्स करून घ्यायची आहे. दोन्ही कटोऱ्या याच प्रकारे आपल्याला त्याच पॉईंटला बरोबर ठेवायच्यात. हा कप्स लावून शिवणार आहे, त्यामुळे आपल्याला हा बॅक हुकचा शिवणार आहे, तुम्ही फ्रंट हुकचाही शिवू शकता. आता टाचणीने मी फिक्स करते. अशाच प्रकारे दोन्ही कटोऱ्या आपल्याला जोडून घ्यायच्यात. आणि साईडनं व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे टीप मारून घ्यायची आहे, त्यामुळे आपल्या कटोऱ्या अजिबात हलत नाहीत आणि एकदम फिक्स बसतात. दोन्ही कटोऱ्या आपल्या टाचण्या लावून तयार झाल्यात. आता मशीनवर असं सगळीकडून शिवून घ्यायच्यात आणि नंतर त्याच्या टाचण्या काढून टाकायच्यात.
अशा प्रकारे दोन्ही कटोऱ्या बसवून झाल्यावर तुम्ही पाहू शकता आता दोन्ही कटोऱ्या छान बसवून झाल्यात. आता जे मुख्य कापड आहे ते घ्यायचं आहे, ते पण अस्तरचं कसं आपण कटोरी जोडून घेतली तसंच जोडून घ्यायचं आहे. आता ह्याला पानगळा घेतला आहे, फक्त गळा शिवायचा आणि उलटून घ्यायचं आहे. तुम्ही जर प्रथम नवीन शिवत असाल तर टाचण्या सगळीकडनं लावून घ्या. खाली मेन फॅब्रिक ठेवलं आहे आणि त्याच्यावर अस्तर ठेवलं आहे आपण कप्स लावलेलं, आणि कप्स आपण सरळ बाजूला लावलेत अस्तरच्या. अशा प्रकारे पानगळा सुई फिरवून शिवून घ्यायचा आहे अर्धा इंचाची मार्जिन ठेवून. आता गळा व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे आणि असे चुटके मारून घ्यायचे आहेत छोटे छोटे. कट मारल्यामुळे आपला गळा परफेक्ट छान होतो. फक्त शिलाईच्या बाहेर, मार्जिनच्या बाहेर येऊ द्यायचे नाहीत कट. आता तुम्ही पाहू शकता आपण उलटून घेतलं आहे आणि मेन ब्लाऊजचं कापड वरती आलं आहे. आता व्यवस्थित गळा बाहेर काढून दापटीप मारून घ्यायची आहे एका साईडने आणि बरोबर टोक आलं की सुई फिरवून घ्यायची आहे. अशा प्रकारे दुसरीकडचं पण व्यवस्थित गळा बाहेर काढून दापटीप मारून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता छान आपला पानगळा तयार झाला आहे. आता कप्स पण आपले छान लागले गेलेत. आता सर्व बाजूने पॅक करून सर्व ब्लाऊज शिवून घ्यायचा आहे.
पॅक करून व्यवस्थित गळा
खाली पट्टी लावायची आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.